आई, बस झालं.
आता एवढं जेवण कोण खाणार मग श्रीजा?
एक वेळचा अर्धा पाकिट तरी बिस्किट देईल ह्या आशेवर ऊन पावसात दिवसभर लाळ घोटवत माणसाच्या मागे पुढे फिरणाऱ्या, रस्त्यावर भटकणाऱ्या, अक्षरशः कचऱ्यातलं वेचून खाणाऱ्या कैक लहान गरीब लेकरांपेक्षा तुझं नशीब तुझ्या आईबाबामुळे फळफळले ग पोरी.
भारी बोललात दादा. बघितलं श्रीजा, असं जेवण टाकून नाही द्यायचं. आज हा पेहराव आणि आज पोलिसांची वर्दी कुठे आहे?
हे उद्या विठ्ठलाच्या वारीलाच ड्युटी लागले म्हणून. एवढं वर्ष जायचं होतं, पण यंदा विठ्ठलानंच बोलवून घेतलंय बघा.
तुम्हाला विठ्ठल दिसले काका?
तू हसतेस तेव्हा तुझ्या डोळ्यात दिसतो की विठ्ठल. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे तर मला मातीत दिसला. आपल्या लेकरांनी चालवलेल्या नांगराच्या फाळाने ती आपला ऊर चिरून घेते आणि परत देते हरेक दाण्यागणिक हजार दाणे. म्हणूनच आपण तिला न मागता परत द्यायला हवी ती निष्ठा, तिचे आभार मानायला हवेत. मला विठ्ठल शेतकऱ्यामध्ये दिसला. विनोबा भावे सांगतात, शेतकऱ्याच्या शेतीतून मिळालेले थोडे सुद्धा बहु आहे, कारण ते थोडे झाले तरी नवीन पैदाइशीचे आहे. बुद्धी विकण्याचे व्यवसाय करून धनाचे ढीग मिळवले तरी त्यात नवीन कमाई काही नाही, द्रव्याचे नुसते स्थलांतर आहे ते. शेतकऱ्यांच्या कमाईचा हरेक कणात साक्षात लक्ष्मीचा निवास आहे. लक्ष्मीचा एक कणही मिळण्याचे सामर्थ्य कोणत्याही पंडिताच्या तोंड पाटीलकीत नाही, कोणत्याही दांडगोबाच्या दंडुक्यात नाही किंवा कोणत्याही राजे राजेश्वराच्या शिक्क्यात नाही. विठ्ठल वारकऱ्यामध्ये आहे, वारी सांभाळणाऱ्या आणि वारीत मग्न होणाऱ्या पोलिसांमध्ये आहे. भावभक्ती असली ना की विठ्ठल कुठेही दिसतो.
काका, संपवलं जेवण.
छान. जेवण कधी टाकू नये बाळा, जेवढ्यास तेवढेच घ्या.
हो काका.
चल निघू मी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
आई, काका गेले ग.
राम कृष्ण रामकृष्ण हरी. ताई, चावी.
कोण आहे श्रीजा?
असं काय बघताय? अहो, आता साहेबांचा फोन आलेला मला. उद्यापासून वारीला ड्युटी लागली माझी. मला आज रात्रीच निघावं लागेल.
भावभक्ती असली ना की विठ्ठल कुठेही दिसतो.
भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?